दिल्ली मुंबई इंडस्ट्रीज कॉरिडॉरमध्ये उद्योगाचा ओघ पाहता छत्रपती संभाजीनगर हे लहान राहिले नसून येथे घडलेली घटना छोट्या घटनेची बातमी होऊ शकते. या उद्देशानं चोरी, दरोडा, सायबर हल्ले यांसारख्या गुन्हेगारी घटनांवर आळा घालण्यासाठी नुकताच छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांच्या संकल्पनेतून बिडकीन येथे उद्योजक व पोलीस प्रशासनाचा परिसंवाद घेण्यात आला. 27 मे रोजी दुपारी 1 वाजता हॉटेल तृप्ती येथे घेण्यात आलेल्या परिसंवादात उद्योजकांच्या अडचणी जाणून घेतल्यानंतर त्यांना काही सूचनाही यावेळी देण्यात आल्या. औद्योगिक कंपन्यांचा आवाका पाहता क्लोज सर्किट कॅमेरे, खाजगी सुरक्षा यंत्रणा यांच्या मदतीनं सजग राहून तसेच काही अनुचित घटना घडली तर ताबडतोब पोलिसांना कळवले पाहिजे. नवीन कामगार कामावर घेताना आधार कार्ड, फोन नंबर असे ओळख पुरावे घेतल्याशिवाय कामावर घेऊ नये. इंडस्ट्री हा या राज्याचा कणा आहे. पोलीस आणि उद्योजकांमध्ये समन्वय असायला पाहिजे, तरच वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सोपं जाईल. यावेळी जमलेल्या बहुतांश उद्योजक व व्यावसायिकांनी बिडकीन पोलिसांच्या तत्परतेवर समाधान व्यक्त केलं. एक नवीन पोलीस चौकी व रात्रीच्या गस्तीत वाढ करावी अशी मागणी केली. यावेळी प्रमुख उपस्थिती ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, पोलीस उपअधीक्षक श्रीमती पूजा नागरे, DMIC प्रकल्प व्यवस्थापक अरुण दुबे, महेश शिंदे पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके, पोलीस उपनिरीक्षक महेश घुगे, संजीव कदम, विष्णू गायकवाड. कार्यक्रमाची प्रस्तावना सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांनी सादर केली, तर आभार प्रदर्शन पोलीस उपनिरीक्षक महेश घुगे यांनी केले. याप्रसंगी उपस्थित उद्योजक, व्यावसायिक प्रतिनिधींचा यथोचित सन्मान करण्यात आला. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.